आणखी एक ब्रेकिंग न्यूज आहे. भाजपशासित राज्यांमध्ये बेरोजगारी वाढल्याचं समोर येत आहे. बिहार, उत्तर प्रदेश, हरियाणा, गुजरातमध्ये नोकऱ्यांची बोंबाबोंब असल्याची माहिती आहे. भरती निघाल्यानंतर एकाच पदासाठी हजारो अर्ज दाखल होतात. 78% लोक दरमहा 14,000 रुपये सुद्धा कमवू शकत नाही या राज्यामध्ये, अशी माहिती समोर येते. धक्कादायक अशी ही आकडेवारी आता समोर आलेली आहे. ज्या ज्या राज्यांमध्ये भाजपचं सरकार आहे त्या ठिकाणी बेरोजगारी वाढल्याचं आकड्यांमधून समोर येते. त्याच्यामध्ये बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, हरियाणा, गुजरात या ठिकाणी नोकऱ्यांची बोंबाबोंब असल्याचं कळत आहे. तर जेव्हा भरती निघते त्यावेळेला एका पदासाठी हजारो अर्ज दाखल होतात. हजारो तरुण, बेरोजगार तरुण त्या पदासाठी अप्लाय करतात अशी माहिती समोर येते. आणि 78% लोक दरमहा 14,000 रुपये सुद्धा या राज्यामध्ये कमवू शकत नाही, अशी धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. भाजप जे केंद्रामध्ये नेतृत्व करत आहे, केंद्र सरकार भाजपचं आहे, एनडीएचं आहे, भाजप सगळ्यात मोठा.